मित्रांनो, ठाकरे बंधूंचा अखेर मुंबईमध्ये भगवा झेंडा, मुंबईत ठाकरेंची जादू सुसाट, ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईमध्ये जलवा. मित्रांनो, अखेर मुंबईत पहिल्याच निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी भाजप शिंदे गटाला केलं चितपट. सविस्तर अपडेट बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणातील मुंबईमधून आलेली सर्वात मोठी घडामोड उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी. मुंबई महानगरपालिकेची लिटमस टेस्ट म्हणून ओळखली जाणारी बेस्ट समितीची निवडणूक कोण जिंकणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. केंद्रीय मंत्रिमंडळातून यामागे मोठमोठ्या हालचाली सुरू होत्या की कोण निवडणूक जिंकणार, कोण हरणार, या पाठीमागे सगळ्यांनी ताकद लावली होती ठाकरे बंधूंना पराभव करण्याची. ठाकरे बंधूंच्या युतीची ही पहिली कसोटी होती. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी महायुती आणि ठाकरे बंधू आमने सामने आल्याने या निवडणुकीला अतिशय मोठं महत्त्व प्राप्त झालं होतं बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये. त्यामुळे बेस्टची सेमीफायनल मुंबई महानगरपालिका कोण जिंकणार यावरती शिक्कामोर्तब करणारी होती. परंतु महायुतीने कोणती खेळी खेळली, ठाकरे बंधूंनी महायुतीचा अश्वमेध रोखण्यासाठी काय रणनीती आखली होती, पाहूया स्पेशल रिपोर्टमधून. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीआधी नव्हे तेवढे महत्त्व प्राप्त झालंय, त्याला कारण ठरले ठाकरे बंधूंची युती. गेली 9 वर्षे या पतपेढीवरती उद्धव ठाकरेंच्या गटाचं वर्चस्व आहे. मात्र या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा उत्कर्ष पॅनल आणि महायुतीचं सहकार समृद्धी पॅनल अशी थेट लढत झाली. त्यातच निवडणुकीच्या एक दिवस आधीच ठाकरेंच्या उमेदवाराची EOW करून चौकशी सुरू झाली होती आणि यात वादाची ठिणगी पडली होती. त्यात निवडणुकीत मतदारांना पैशाचं आमिष दाखवल्याच्या आरोपावरून मनसेने आणि भाजप शिवसेना आमने सामने आले होती. या निवडणुकीचं काल मतदान झालं. यामध्ये बेस्ट पतपेढी निवडणुकीत 15,000 मतदारांनी मतदान केलं असून निवडणुकीत 5 पॅनल रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जबरदस्त विजय, जवळजवळ सगळ्याच जागावरती विजय प्राप्त होतोय. हाताच हाती आलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या 21 पैकी 7 जागी दमदार विजय झाला आहे आणि 21 पैकी 21 जागी उद्धव ठाकरेंची शिवसेना येथे आपला भगवा झेंडा फडकेल असं सांगितलं जात आहे. मनसे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंनी इथे आपल्या निवडणुका युती करून लढवले आहेत. युतीमध्ये झालेली ही पहिलीच निवडणूक भाजप आणि शिंदे गटासाठी अतिशय टफ गेली असून यामध्ये ठाकरे बंधूंचा झालेला हा विजय महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातोय. यामुळे मुंबईत ठाकरे बंधूंचा जल्लोष, तर नितेश राणे, किरण पावसकर, सुरेश लाड या गटाला अतिशय प्रचंड मोठा धक्का, म्हणजेच फडणवीस शिंदे गट या दोघांना मोठा धक्का बसल्याचं सध्या बोललं जात आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.